श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आणि स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. ही कथा आपल्याला खूप काही शिकवून जाईल. एक चित्रकार होता, गुरुचा सर्वात आवडता शिष्य होता. तो खूप छान चित्र बनवत होता, पण त्याला कुठल्याही गोष्टीचा गर्व नव्हता. गुरुवर आणि स्वतःच्या कलेवर त्याला खूप विश्वास होता, पण त्याला स्वतःवर मात्र विश्वास फार कमी होता किंवा त्याला स्वतःवर विश्वास हा फारसा नसावा. तीन दिवस मेहनत करून त्याने खूप सुंदर असं चित्र काढलं. आपण चित्र चांगले काढले का हा प्रश्न त्याच्या मनामध्ये आला आणि कुणाला तरी विचारावं का की मी काढलेलं चित्र छान आहे का, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये आला. त्याने ते चित्र एका गजबजलेल्या रस्त्यावर लावलं. त्याने त्या चित्राच्या खाली लिहिलं होतं, हे मी काढलेलं चित्र तुम्हाला कसं वाटतं? यात तुम्हाला कुठेही चूक वाटली तर त्या जागी छोटीशी फुल्ली मारा. त्याने लावलेल्या त्या चित्रावर लोकांनी काय उत्तर दिलं हे बघण्यासाठी तो तेथे संध्याकाळी पोहोचला. संपूर्ण चित्रावर चुकीची फुल्ली बघून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खूप नाराज झाला. त्याचं मन उदास झालं. तो धावत धावत आपल्या गुरुकडे गेला आणि गुरूंना म्हणाला, गुरुजी, मी हरलो. खूप वाईट चित्र मी काढलं. मी खूप वाईट चित्रकार आहे. गुरुजी, मी चित्र आता काढणार नाही. मी चित्र काढणं सोडून देतो. हे ऐकून गुरुजी म्हणाले, तू चुकीचा नाहीस. तू खूप चांगला चित्रकार आहेस. खूप छान चित्र तू काढतोस आणि ते मी सिद्ध करू शकतो. गुरुजी म्हणाले, असं एक चित्र काढ आणि ते चित्र माझ्याजवळ घेऊन ये. तसेच त्याने ते चित्र काढलं आणि तो ते चित्र घेऊन गुरुजीकडे गेला. गुरुजींनी ते चित्र घेतलं आणि ते दोघंही त्याच गजबजलेल्या रस्त्यावर गेले. त्या रस्त्यावर त्याने याच्या आधी चित्र लावले होते. त्या रस्त्यावर जाऊन त्यांनी ते चित्र तिथं लावलं आणि त्याच्या खाली एक पाटी लिहिली. त्यामध्ये गुरुजींनी असं लिहिलं होतं की मी हे चित्र काढलं आहे. कोणालाही यात काही चूक जर वाटली तर त्याने बाजूला ठेवलेले जे रंग आहेत त्या रंगांनी त्या चुका दुरुस्त करा, असं लिहिलं आणि ते दोघेही आश्रमाकडे परत गेले. संध्याकाळी ते दोघेही परत चित्र बघण्यासाठी गेले.
पण आश्चर्य असं झालं की परत त्या चित्राला कोणीही हात लावला नव्हता. आठ दिवस ते चित्र तेथेच राहिलं, त्याच जागेवर राहिलं. त्यावर गुरुजी म्हणाले, चुका काढणं खूप सोपं असतं, पण त्यामध्ये दुरुस्ती करणे कठीण असते. या कथेच्या माध्यमातून एकच गोष्ट आपल्या लक्षात येते, आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की जगाच्या या कोर्टात स्वतःला उभं करू नका. सगळ्यांची मतं ऐकून घ्या, सगळ्यांचे बोलणे ऐकून घ्या, कोण काय म्हणतं त्यांचं बोलणं ऐकून घ्या, पण कोणाच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी कोण आहे आणि मी कसा आहे हे आधी स्वतःला विचारा. आपला आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपल्याकडे आत्मविश्वास असेल तर हे जग आपलं असेल आणि आपण दुनियाचं असेल. तर आशा करते की छोटीशी कथा आहे पण तुम्हाला खूप आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मग चला भेटूया अशाच नवीन कथेसोबत. स्वामी तुमच्या सर्वांचे सर्व चांगले स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.